महिनाभरापूर्वी. दार्जिलिंगच्या पहाडांवर आज अवकाळी पावसाचं वातावरण होतं. अधूनमधून विजा कडाडत होत्या. पावसाची संततधार लागलेली. धुळीचं वादळ तर संध्याकाळीच येऊन गेलेलं. मागील 2-3 दिवसांपासून वाढलेला उष्मा पाहता अशी वावटळ उठणार हे सांगायला कुठल्या हवामान तज्ज्ञाची गरज नव्हती. कालच सिलिगुडीला गारांचा पाऊस झाला अशी बातमी होती. इथेही गारपीट होईल असे जाणते लोक म्हणत होते. किर्र रात्रीला लकाकणारी वीज आणखी भयावह वाटायची. अशावेळी ती दिवाणखान्यातील मऊशार आणि आरामदायी सोफ्यावर बसून कॉफीचा आस्वाद घेत होती. अधूनमधून काचेपलीकडचं हे रौद्र निसर्गरूप डोळ्यात साठवत मनातले विचार समोरच्या डायरीवर उतरवत होती. पावसाच्या पागोळ्यांमुळे बाहेरचं काही ऐकू येईना, फक्त विजेचा कडकडाट सोडून. परंतु ती निर्भय होती. आज घरात कोणीच नव्हतं. तिला एकटेपणाची सवय होती. तेव्हाच दाराची बेल आणि विजेचा कडकडाट एकदमच ऐकू आला. यावेळी कोण आलं असेल? कोणी येणं अपेक्षितच नव्हतं. नोकर त्रिलोकी संध्याकाळी 6 वाजताच घरी निघून जायचा. त्यानेच जातेवेळी "तूफान आने वाला है दीदीजी, संभल के रहना" असा सल्ला दिला होता. "डर लगा तो फोन करना, दौडकर आ जाऊंगा" असंही म्हटलं होतं. त्रिलोकी जवळच्याच गावात राहायचा. तिने कॉल केला नव्हता, पण पहाडी माणसं भोळी असतात. तोच तर काळजीपोटी परत आला नसेल. ती दाराजवळ गेली. कीहोलमधून बाहेर डोकावली. कोणीतरी पाठमोरा होता. तिला भिजलेले केस दिसले. त्रिलोकीच असेल असं वाटून तिने दार उघडलं आणि तो मागे वळला. "तुम?" ती आश्चर्याने ओरडलीच. तेव्हाच वीज लखकन चमकली. आभाळातून उडी घेत पहाडावरच कुठेतरी कोसळली. रात्रभर पाऊसवाऱ्याचा धुडगूस सुरू राहिला. अन्वी फारच थकलेली वाटत होती. काल रात्री पाऊसवाऱ्याने थैमान घातलेलं. कुठे कुठे वीजही कोसळलेली.
आजही वातावरण ढगाळच होतं, पण पाऊस नव्हता. वाऱ्याचा जोरसुद्धा ओसरलेला. काल वावटळीने सोबत आणलेला पालापाचोळा व्हरांड्यात आणि अंगणात पडून होता. त्रिलोकीने कॉफी आणून दिली की मग तो सफाईच्याच कामाला लागेल. त्याला काही सांगण्याची गरज नसते. आपलं काम त्याला उत्तम कळतं. असे नोकर हल्ली मिळत नाहीत. अन्वीने खोल श्वास घेतला. हवेत अजूनही मृदगंध दरवळत होता. तिने आसपास नजर फिरवली. वादळ पुढे सरकलं असलं तरी काही भुरटे ढग अजूनही शिखरांवर फुसकी दमदाटी करत होते. परंतु त्यांच्या बरसण्याने देवदारांचे शेंडेही भिजले नसते. पागोळ्या खाली पोचेपर्यंत वरचा पाऊस आटून गेला असता. हवा कुंद होती. पावसाळाच असल्याचा आभास व्हावा असं धुकं डोंगर उतारांवरील चहामळ्यांवर चालून आलेलं. संत्री, लिची आणि सफरचंदाच्या बागेत कितीतरी पक्षी किलबिलत होते. विलाच्या आसपास मुख्य रस्ता नसल्याने रहदारीची गजबज अजिबात नव्हती. त्यामुळे पूर्ण शांतता आणि एकांत अनुभवायला मिळायचा. अशा जागी हा कलोनियल पद्धतीचा विला बांधणाऱ्या आपल्या आजोबांचं म्हणजेच अरविंदराय वर्मा यांचं अन्वीला खूप कौतुक वाटायचं. ती अगदी लहान असतानाच ते गेले. त्यामुळे त्यांनी पुरवलेले लाड साहजिकच तिला आठवत नव्हते. पण इथे आलं की आजोबांच्या कुशीत बसल्यासारखं वाटायचं. आजोबांनी दार्जिलिंगमध्ये चहामळेसुद्धा विकत घेतले होते. पुढे अन्वीच्या बाबांनी म्हणजेच अमनराय वर्मा यांनी दिल्लीत त्याच चहाचे स्टोर्स उघडले. बिझनेस उत्तम चालू लागला. त्यांनी दिल्लीत पॉश बंगला बांधला. ते बहुतेक वेळ तिथेच असायचे, फक्त सुट्टीतून इथे यायचे. परंतु पहाडात कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम असतो, बिझनेसवर परिणाम होऊ शकतो, म्हणून अमनराय यांनी हळूहळू दार्जिलिंगला येणं कमी केलं. इतक्या श्रीमंत घराण्यातील एकुलती एक कन्या अन्वी नखरेल, वाया गेलेली पार्टीबाज वगैरे असेल असं तुम्हाला वाटत असेल तर चुकताय तुम्ही. ती अगदी याच्या उलट होती. तिला फारसे मित्रमैत्रिणी नव्हते. अभ्यासात ती हुशार. लहानपणापासून वाचनाचा छंद, कदाचित तो आईकडून आला असावा. तिची आई दिल्ली विद्यापीठात हिंदी आणि इंग्रजी साहित्याची लेक्चरर होती. नुकतीच रिटायर्ड झालेली. अन्वीकडे दिल्ली आणि दार्जिलिंग दोन्ही बंगल्यात स्वतःची छोटेखानी लायब्ररी होती. आपल्या पुस्तकांना ती जीवापाड जपत असे. वाचनामुळेच लिहिण्याचाही छंद लागला. ती गझल उत्तम लिहायची. प्रियंवदा या टोपण नावाने तिचे काही कविता संग्रह प्रकाशित झालेले आणि दर्दी रसिकांमध्ये ते लोकप्रियही होते. पुढे तिने त्या गझलांना स्वस्वरात रेकॉर्ड करून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, परंतु चेहरा मात्र कधीच दाखवला नाही.
त्याऐवजी ती सुंदर निसर्गदृश्य ठेवत असे. सोबत तिच्या मधाळ आवाजातील गझल आणि शेरोशायरी. पाहता पाहता तिचे 5 लाख सबस्क्रायबर्स कधी झाले हे तिचं तिलाच कळलं नाही. आता चाहत्यांना तिचा चेहरा पाहायचा होता. ती दिसायलाही सुंदर होती. लगेच प्रसिद्धी झोतात आली असती. पण तिला प्रसिद्धी नको होती. पैशांची तर गरजच नव्हती. आपल्या कलेला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो एवढंच तिला पुरेसं होतं. पण अशा सर्व गुण संपन्न तरुणीत एक दुर्गुण मात्र होता. तिला भयंकर राग यायचा. एकदा कुणावर चिडली की ती त्याचं तोंड देखील पाहत नसे. निदान राग ओसरेपर्यंत तरी नाही. मग ते तिचे मम्मी पप्पा देखील का असेनात. तिच्या या स्वभावाची त्यांना देखील भीती वाटायची. ते फार सांभाळून घेत, तरी कधी काही बिनसलं तर ती सरळ आपली बॅग भरायची, कारमध्ये बसायची आणि दार्जिलिंगला निघून यायची. आठवडाभरापूर्वी ती अशीच इथे पोचलेली. सचिन 2 आठवड्यांच्या सुट्टीवर असल्याने ऑफिसमध्ये बरीच शांतता होती. त्या शांततेचा कंटाळा येऊ लागला की मंग्या उगीचच विशालची छेड काढायचा. मग अस्मादिक आणि झेमण्या शब्दांचा सढळ हस्ते वापर करत वातावरण पुन्हा मजेदार व्हायचं. अशाच एका शाब्दिक बाचाबाचीनंतर योगने विचारलं, पण आपला जगातील एक नंबरचा हा गेलाय तरी कुठं? The skyscraper टॉवरमधल्या भुताटकीचा जबरी धसका घेतलाय त्याने. नॉनसेन्स. काही दिवस चवळी चटक बाबांच्या मठात जाऊन राहतो आणि आत्मशांती प्राप्त करतो असं म्हणालाय मला तो. लिंबाजीने बातमी दिली. त्याला मिळेल रे आत्मशांती. जेवताना इतरांपेक्षा 2 वाट्या बासुंदी जास्त मिळाली तरी आत्मशांती मिळते त्याला. पण चटकानंद बाबांच्या मठात त्याच्या जाण्याने अशांतता माजली असेल त्याचं काय? राजेशने हसत म्हटलं. चटकानंद की चवळी चटक वेड्यांनो, कन्फ्यूज का करताय? किरणने विचारलं. खरं तर दोन्ही नावे बरोबर आहेत असं म्हणालाय झेमन्या, मंग्याने म्हटलं. हो, बाबांची सहस्त्र नामे आहेत, पण आपल्या सचिनला मात्र 2च ठाऊक आहेत, मी हसत म्हटलं. भेंडी हा स्वतःच काय कमी होता जो त्याने स्वतःसारखाच आणखी एक बाबा शोधून काढला. काय तर म्हणे बाबा अटक मटक चटकानंद उर्फ चवळी चटक बाबा असं नाव असतं का कधी? विजयने चिडून विचारलं. अ अ अ वेड्या, असं सचिनच्या तोंडावर बोलू नकोस हा कधी. टॉवर प्रकरणानंतर बाबावर भलतीच गाढ श्रद्धा जडलीय त्याची. त्या खतरनाक भुताटकीतून बाबानेच आपल्याला सुखरूप बाहेर काढलं असा ठाम विश्वास आहे त्याचा, किरण म्हणाला. बाबाने सुखरूप बाहेर काढलं झेमण्याला, मग मी आणि चेतू काय लिफ्टमन म्हणून जायचो काय तिथे रोज? मंग्याने भडकून विचारलं.
आपल्या बेजबाबदार वर्तणुकीमुळे शीघ्र एखादी नवी आपत्ती ओढवून घेईल तो वाचाळ सेवक आणि सहाय्यासाठी पुनश्च मित्रवर्यांचेच स्मरण होईल त्यास. सदर प्रकरणी विपुल चर्वित चर्वण करणे निरर्थक आहे बंधूंनो, असे अस्मादिकास वाटते.
विशाल मध्येच बडबडला. छे छे छे, वाईट झालं फार झेमण्यासोबत. दही खायला सांग त्याला. मंग्या मान हलवत चुकचुकला. यात कुणाचं काय वाईट झालंय नॉनसेन्स? लिंबाजीने गोंधळून विचारलं. हा विशाल म्हणाला ना आता, बेजबाबदारपणे कायमचूर्ण खाऊन संकट ओढवून घेतलंय सचिनने. मला गॅरंटी आहे जुलाबच लागले असणार त्याला. दही खायला सांगा त्याला आणि एक दिवस तरी उपास करून पोटाला आराम दे असं सांगा त्या झेमण्याला. मंग्याने ज्ञान पाजळलं. भेंडी भाषेच्या बाबतीत तू दुसरा सचिन आहेस मंग्या, विजयने टोमणा मारला. चला तर मग, फालतूगिरी संपली असेल तर मी पुढची केस फाईल वाचून दाखवतो, राजेश म्हणाला. सगळे गप्प बसले. तो वाचू लागला. धर्मेंद्र मेहरा मिसिंग केस. हा चंदीगडचा 30 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर 4 एप्रिल 2025 पासून बेपत्ता आहे. कुठे जातो काही सांगितलेलं नाही. लास्ट लोकेशन दिल्लीचं आहे. कंपनीतर्फे महिन्यातून 3-4 वेळा तिथे जाणं व्हायचं. मोबाईल वगैरे काही सापडलेला नाही. पोलीस शोधाशोध करत आहेत, पण त्यांच्या कामावर धर्मेंद्रचे आई वडील खुश नाहीत. त्यांना पोराची काळजी लागली आहे. ऑनलाईन सर्च करताना आपल्या डिटेक्टिव्ह एजन्सीबद्दल कळलं. पैशाची चिंता नाही, पण मुलाला लवकरात लवकर शोधून काढा असं त्यांनी म्हटलंय. एकदम सोपी केस आहे ही. मी जातो, सोबत कुणीतरी चला, किरण उत्साहाने म्हणाला.
मागील कित्येक दिवसांपासून नवीन तपास मोहिमेकरिता मन आतुर आहे अस्मादिकांचे. अस्मादिक सोबत येत आहेत, तजवीज करा.
माझं पण दिल्लीत थोडं काम आहे, मी येतो तुमच्यासोबत, मी म्हटलं. योगने फ्लाईटची तिकीटं बुक केली. तिथे पोचून एक गाडी भाड्याने घ्यायची असं ठरलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच आम्ही निघालो. बेपत्ता प्रकरणात पहिले काही दिवस फारच महत्त्वाचे असतात. इथे नेमके तेच वाया गेलेले. तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक होता. राजेश आणि लिंबाजी आम्हाला ऑफिसातूनच आवश्यक ती मदत पुरवणार होते. धर्मेंद्रचा मोबाईल, स्मार्टवॉच, ब्लूटूथ इयरबड्स सर्व काही ऑफलाईन होतं. आत्तापर्यंतचा तपास कुठवर आलाय, काय काय हाती लागलंय हे विचारायला किरण आणि विशाल चौकीत गेले. पण तासाभराने हात हलवत आणि दिल्ली पोलिसांना लाखोली वाहत परतले. कारण त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नव्हतं.
पोलिसांनी तपासच केला नव्हता. त्यांची तरी काय चूक? देशाची राजधानी असलेल्या या महानगरीत खून, अपहरण, छेडछाड, जातीय दंगली, अंमली पदार्थांचा अवैध व्यापार, पाकिस्तानी व बांगलादेशी घुसखोरी हे सर्वच गुन्हे इतके बोकाळले होते की एक धडधाकट मनुष्य कुठेतरी हरवला किंवा निघून गेला, पोलिसांच्या लेखी हे महत्त्वाचंच नव्हतं. दोस्तों के साथ ऐश कर रहा होगा कहीं पे, पैसे खतम होते ही आ जाएगा, त्यांनी बेदरकारपणे उत्तर दिलं. आता संपूर्ण तपास आम्हालाच नव्याने सुरू करायचा होता. आम्ही आधी त्याच्या भाड्याच्या फ्लॅटवर गेलो. इथे दिल्ली पोलिसांनी शोधाशोध केली होती. काहीच शंकास्पद नव्हतं. पण चार्जर, खराब झालेले इयरफोन व इतर गॅजेट्समध्ये दिल की बाते नावाचा हिंदी कविता संग्रह सापडला. प्रियंवदा नावाच्या कुणीतरी लिहिलेला. सहज चाळून पाहिलं तर पहिल्याच पानावर तिची स्वाक्षरी दिसली. मला आश्चर्य वाटलं. एक सॉफ्टवेअर इंजिनियर हिंदी कविता वाचतो? अविश्वसनीय वाटलं तरी अशक्य नव्हतं. कुणाला कसला छंद असेल हे सांगता येत नाही. का कोण जाणे, मी ते पुस्तक बॅगेत टाकलं. तोवर किरणने लॅपटॉप ताब्यात घेतला होता. या लॅपटॉपमध्ये काहीतरी धागादोरा सापडेल असं पोलिसांना का वाटलं नाही याचं आम्हाला आश्चर्य वाटलं. इतर काही कामाची वस्तू सापडली नाही. तेव्हा फ्लॅटबाहेर पडलो. हॉटेलवर परतलो. जेवणं झाल्यावर विशालने लॅपटॉप उघडला, पण तो पासवर्ड लॉक होता. आम्ही अंदाजाने काही कॉम्बिनेशन्स वापरली, पण व्यर्थ. मग लिंबाजीला फोन लावला. त्याने दिलेल्या सूचना वापरूनही काम होईना. तेव्हा त्याने त्याच्या ओळखीच्या एका स्थानिक हॅकरला आमच्या मदतीसाठी धाडून देण्याचं ठरवलं. त्या दिवसाचं काम संपवून आम्ही झोपायला आपापल्या खोलीत गेलो. पण नव्या ठिकाणी मला लगेच झोप येत नाही. इथेही कूस बदलून कंटाळा येऊ लागला. तेव्हा बॅगेतून प्रियंवदाचं दिल की बाते बाहेर काढलं आणि वाचू लागलो. कविता छान होत्या. गझल रचनाही सुंदर होती. गझलेतील शेर, मतला, गर्भितार्थ सर्व काही उत्तम जुळून आलेलं. माझी उत्सुकता वाढली. मी एक एक कविता, एक एक गझल पुन्हा पुन्हा वाचू लागलो. पहाड़ों का दिल अगर पत्थर सा होता, पहाड़ों का दिल अगर पत्थर सा होता, तो उनके रगों से ये नदियां न बहती. वाह, मस्तच. माझी उत्सुकता वाढली. लगेच स्मार्टफोनवर दिल की बाते आणि प्रियंवदाबद्दल आणखी शोध घेऊ लागलो.
प्रियंवदा हे टोपण नाव असणार नक्कीच, पण तिचं खरं नाव काय? ती नेमकी आहे तरी कोण? वय किती? याबद्दल कुठेच माहिती मिळाली नाही. तिचं दिल की बाते या नावाचं यूट्यूब चॅनेलही होतं. थोडे थोडके नाही, तब्बल 5 लाख सबस्क्रायबर्स होते. तरी तिने कुठे चेहरा दाखवला नव्हता, ना स्वतःबद्दल काही सांगितलेलं. आवाजावरून मात्र ती 25 ते 30च्या मधली असावी असं वाटत होतं. हे पुस्तक धर्मेंद्रकडे असण्याचा आणि त्याच्या बेपत्ता होण्याचा काही संबंध असेल की हा निव्वळ योगायोग होता? मी मेंदूवर जोर देऊन पाहिला, पण इतक्यात तरी काही धागादोरा सापडेना. धर्मेंद्रचा लॅपटॉप अनलॉक होत नाही तोवर पुढे काहीही करणं शक्य नव्हतं. शेवटी पुस्तक रात्रदिव्याशेजारी ठेवून दिलं आणि मी झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळीच लिंबाजीचा हॅकर मित्र हॉटेलवर पोचला. त्याने अर्धा तास खटपट करून धर्मेंद्रचा लॅपटॉप अनलॉक करून दिला आणि निघून गेला. आम्ही ताबडतोब कामाला लागलो. बहुतेक डेटा हा त्याच्या नोकरीशी संबंधितच होता. इमेज फोल्डर्समधील फोटो ऑफिसच्या किंवा मित्रासोबतच्या पार्टीचे होते. ईमेल आणि सोशल मीडियामध्येही काही संशयास्पद नव्हतं. शेवटी सर्च हिस्ट्री चेक केली तेव्हा महिनाभरापूर्वी त्याने दिल्लीतून दार्जिलिंगसाठी अवध आसाम एक्सप्रेसचे ऑनलाईन AC ticket book केलेले दिसले. त्यानंतरच तो बेपत्ता झाला होता. मी माझं शासकीय काम आटोपलं आणि आम्ही त्या रात्री त्याच ट्रेनने दार्जिलिंगला निघालो. पहाटे वाफेचं इंजिन असलेल्या मिनी ट्रेनमध्ये बसलो. आपसुकच परिणीतामधलं कसतो मजा है हे गाणं आठवलं. दिवस उन्हाळ्याचे असले तरी पहाडी हवेत गारवा होता. डोंगर उतारावरचे हिरवेगार चहामळे टीव्हीवर पाहिलेल्या चहाच्या जाहिरातींची आठवण करून देत होते. हवेत तजेला होता. फलाटावर पाय ठेवताच मी खोल श्वास घेतला. एकदम ताजंतवानं वाटू लागलं. किरणने काल रात्रीच एका निवांत भागातील हॉटेलचं बुकिंग करून ठेवलेलं. टॅक्सी पकडली आणि हॉटेलवर पोचलो. प्रवासातही मी प्रियंवदाच्या कविता वाचत होतो. व्हिडिओवरील गझला ऐकत होतो. तिच्या शब्दात एक भारलेपण होतं. या दार्जिलिंगच्या हवेसारखंच. जणू इथेच कुठेतरी बसून तिने हे सारं काही लिहिलं असावं. मेरी आवाज गूंजती है इन चीड़ के जंगलों में, परेशान करती है तुम्हें तो दफना दो इसे. निसर्गाशी तनामनाने एकरूप झाल्याशिवाय असं काही सुचत नाही.
सुमित्रानंदन पंत, हरिवंशराय बच्चन असे महान हिंदी कवी सोडले तर मी फारसं हिंदी काव्य वाचलेलं नाही. पण प्रियंवदाने मनावर एक गारूड केलं होतं. एका कवीचे अनेक चाहते असतात, पण एक कवी दुसऱ्या कवीचा चाहता आहे असं अपवादानेच आढळतं. प्रियंवदाच्या कविता वाचून मलाही काव्यलेखनाचा उत्साह वाटू लागला. पण सध्या पूर्ण लक्ष धर्मेंद्रवर केंद्रित करायचं होतं. त्या संध्याकाळी तिघही दार्जिलिंग मार्केट भटकायला बाहेर पडलो. जेवूनच माघारी परतायचं असं ठरलेलं. झुकझुक करत धीम्या गतीने पुढे जाणारी आगगाडी, भाज्या, फळे, सुकामेव्याची हारीने मांडलेली दुकानं, ड्रॅगन मार्केट, हाँगकाँग मार्केट, शाली, मफलर, कानटोप्या असे टिपिकल पहाडी कपडे घातलेले लोक, पुढे खाऊगल्लीत वाफाळलेल्या मोमोज आणि चटणीचा तिखट गंध, सारं काही जादुई वाटत होतं. आम्ही चिकन मोमोज खाल्ले. भूक भागली नव्हती. किरण आणि विशाल चायनीज रेस्टॉरंट शोधत होते. मी एका ठिकाणी पथदिव्याखाली असाच बाजारातील गजबज पाहत उभा. समोरच एक लहानगी गुलाबांचे गुच्छ विकत होती. नुकतेच खुडून आणल्यासारखे टवटवीत रंगबिरंगी गुलाब. आपल्याकडे येतात तसे माना टाकलेले नाही. लाल, पिवळे, गुलाबी, पांढरे त्यांनी नजर आणि मन मोहून घेतलं. शेवटचा गुच्छ उरला. माझ्या हॉटेलच्या बेडरूममधील फुलदाणीतील प्लास्टिकच्या फुलांजागी किती छान दिसतील हे. मी पुढे झालो आणि म्हटलं, ये मुझे दे दो. तेव्हाच आणखी एक आवाज कानी पडला, गुलाब कैसे दिए? मी पटकन वळून शेजारी पाहिलं. गुलाबासारखीच सुंदर तरुणी उभी. ये साब ने पहले मांगा था मॅडम, फुलवाली म्हणाली. कोई नहीं, इन्हें दे दो, असं म्हणत मी माघारी वळलो. शुक्रिया, जरूरत है तो आप आधे रख लीजिए, ती तरुणी म्हणाली. हा आवाज ओळखीचा वाटला. एकदा ऐकलेला आवाज मी सहसा विसरत नाही. प्रियंवदा? मी साथ दिली आणि तिने एकदम चमकून माझ्याकडे पाहिलं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.